नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. पण असं काय घडलंय मित्रांनो देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा एकतीस तारखेपर्यंत पाच हजार पार होण्याची शक्यता गमावून बसलाय? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी जो जळजळीत सवाल आहे की असं काय घडलंय आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात एकतीस तारखेपर्यंत आता सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी पाच हजार पार होण्याची शक्यता गमावून बसलाय. पण असं काय घडलंय मित्रांनो देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये की ज्यामुळे आता एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी अखेर संपली. या प्रश्नाचं उत्तर जर जाणून घ्यायचं असेल तर देशांतर्गत बाजारामध्ये व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या काय सुरू आहे बघणं गरजेचं आहे. देशांतर्गत बाजाराचा या ठिकाणी विचार केला तर मागच्या पाच ते सहा आठवड्यापासून देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव जिथल्या तिथं म्हणजे चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा या ठिकाणी विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव तीन वर्षांच्या, लक्षात घ्या, तीन वर्षांच्या निच्चांकी स्तरावरती आहे आणि हे सगळं घडते ब्राझील, अर्जेंटिना आणि देशातील लोकसभेच्या निवडणुका. या सर्व कारणांमुळे सोयाबीनच्या बाजारभावात दबाव दिसतोय आणि एकतीस तारखेपर्यंत जागतिक सोयाबीन बाजारभाव वाढण्याची जास्त शक्यता नाही. म्हणून आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव अनुकूल परिस्थितीत चार हजार आठशे पर्यंत येताना दिसेल, पण सोयाबीनची बाजारभाव पातळी पाच हजार पार होण्याची शक्यता कमीत कमी एकतीस जानेवारी पर्यंत या ठिकाणी अजिबात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रचंड तेजीची आस सोडून द्या आणि प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल फायदा. यामधील पहिला टप्पा चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, दुसरा टप्पा पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि तिसरा टप्पा पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या भावावर त्या ठिकाणी पंचवीस टक्के जर विक्री केला तर या प्रत्येक तेजीचा होईल मित्रांनो आपल्या सर्वांना शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.